पाकिस्तानला चोख उत्तर देण्याचं काम आपले भारतीय लष्कर करतंय. चोख उत्तर, ईट का जवाब पत्थर से नहीं, तो आता म्हणाले गोली का जवाब तोप गोले से देंगे. अगोदर गोळीचं उत्तर मिसाईलनी दिलं, आता तोप गोळ्याने देतील. त्यामुळे देशाच्या लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं आपलं हे देशाचं नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पहलगाममध्ये आपल्या बहिणींचं जे कुंकू पुसण्याचं पाप ज्या दहशतवाद्यांनी केलं, ते ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून भारताच्या नादाला लागायचं नाही, आमचा नाद करायचा नाही हे सांगून टाकलंय. आणि म्हणून पाकिस्तान ज्या काही कुरापती करतोय त्याला आपल्या भारतीय लष्कराने योग्य उत्तर दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आता हा नवा भारत आहे, हा घुसके मारनेवाला भारत आहे. एकदा आतंकवाद्याचं कुठले लाड सहन केले जाणार नाहीत हे आपल्या देशाने, देशाच्या जवानांनी दाखवून दिलेला आहे.